नमस्कार. यंदा केलेल्या भाकितांच्या एक दिवस अगोदर आणि दरवर्षीच्या सरासरीच्या दोन दिवस अगोदर गुरुवार तीस मे रोजी मान्सूनने केरळमध्ये धडक दिली. या प्रगतीनुसार चार ते पाच जूनला मुंबई आणि बंगालच्या उपसागराच्या शाखेकडून बारा ते तेरा जून रोजी विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्र पावसाने व्यापण्याचा अंदाज आहे. मान्सूनचे केरळातील आगमनानंतर मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रातील खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासहित उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात एक जून ते सोमवार तीन जूनपर्यंत वादळवारा व गडगडासह वायू पावसाची शक्यता जाणवते. हवामान अभ्यासक श्रीमान मिलिंद फडके यांनी दिलेल्या अंदाजानुसार तीन जूनपर्यंत अकोला, वाशिम या भागात आणि चार ते पाच जूनपर्यंत नागपूरसह पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण आणि वादळासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच दरम्यान दोन दिवस करावा लागेल उष्णतेच्या लाटेचा सामना. दरम्यान नवतपाची उष्ण लाट गुरुवारी सहाव्या दिवशीही कायम होती. ब्रह्मपुरीचा पारा पुन्हा वाढून सेहेचाळीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअसवर पोहोचला, तर चंद्रपूरमध्येही पंचेचाळीस पॉईंट सहा अंश अंशासह सूर्य चांगला तापला होता. नेहमी थंड राहणाऱ्या गडचिरोलीतील तापमानही पंचेचाळीस अंशावर गेले असून वर्धासुद्धा पंचेचाळीस अंशावर कायम होता. पंचेचाळीस पॉईंट तीन अंशासह भंडारामध्येही सूर्याची आग वाढली असून नागपूरचाही पारा काही अंशाने घटून चौवेचाळीस पॉईंट सहा अंशावर आला होता. याशिवाय गोंदिया चौवेचाळीस पॉईंट आठ अंश, अमरावती चौवेचाळीस पॉईंट दोन अंश, यवतमाळ त्रेचाळीस पॉईंट पाच अंश आणि अकोल्यात बेचाळीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.